नमस्कार, मी गायत्री. नागरिकाचा दृढ विश्वास अमरावती ट्वेंटी फोरमध्ये आपले स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेच्या वतीने देशव्यापी संप पुकारण्यात आला.
राज्य कर्मचारी संघटना, महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन हक्क संघटना, आरेखक संघटना, भांडारपाल संघटना या सर्वांतर्फे आम्ही या शासनाविरुद्ध निर्देशन जाहीर निर्देश जाहीर करत आहे. आम्हाला आमच्या हक्कासाठी शासनाचं जे धोरण, कर्मचारी विरुद्ध धोरण आहे, त्याविरुद्ध आम्ही आज सगळेजण या ठिकाणी एकत्र झालेलो आहोत. आम्हा दोन हजार पाच नंतर लागलेल्या कर्मचाऱ्यांना शासना शासनाने अत्यंत अन्याय केलेला आहे. आम्हा लोकांना जुन्या पेन्शन पासून त्यांनी दूर लोटलेला आहे. आमच्या कर्मचाऱ्याचा आज उद्या जर अति असा प्रसंग आला, काही प्रसंग घडला तर आम्हा आमचं कुटुंब हे वाऱ्यावर येणार आहे. आमच्या कुटुंबाला कोणी वाली नाही आहे. असे अनेक उदाहरणं आमच्या बांधकाम संघटनेमध्ये घडलेले आहेत. एका कर्मचाऱ्याचा मृत्यू झाला, ऍक्सिडेंटमध्ये मृत्यू पावला. त्या कर्मचाऱ्याला त्याच्या मृत्यूनंतर मिळणारं जे शासनातर्फे जे मिळणारी जी रक्कम होती ती अत्यंत अल्प अत्यल्प रक्कम आहे आणि त्यामुळे शासकीय सेवेत असल्यामुळे त्या कर्मचाऱ्यांना आपल्या मुलांना चांगल्या शाळेमध्ये टाकलेलं होतं, तर त्या शाळेतून काढून त्यांना एका साधारण शाळेमध्ये ऍडमिशन घ्यावी लागली. अत्यंत अशी दयनीय परिस्थिती या कुटुंबावर आज ओढवलेली आहे. हे फक्त या शासनाच्या विरोधी, आमच्या विरोधी धोरणामुळे. आम्हा आम्ही या शासनाला मागणी करतो की आमच्या कर्मचाऱ्यांसाठी, आमच्या कुटुंबासाठी आम्हाला जुनी पेन्शन हक्क संघ जुनी पेन्शन ही लागू करावी, या लागू करावी यासाठी आम्ही आज सगळेजण या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. एकच मिशन, एकच मिशन, पेन्शन आमच्या हक्काची.